वावरात तिचा पत्ता नाही. आणि रोज जाते मग ती मी निंदिते. एक हात काढायला लागली नाही. कुठं गेली काय दिसा ना. काय बिगायला गेली का? एवढा टाइम लागत का? कुठं दिसा ना. काय आवत असा ते. कुठं गेली? तुला काय लेंडू कुठलं काय तिथे? हा?
अहो, संडासला गेले होते.
संडासला गेलते?
हा.
असंच का? बिगर डाबड्याची.
मग काय करू आता लागले?
यायची आवत असा ते. तू म्हणते ना मी निंदायला जाते, निंदायला जाते.
मग निंदायलाच होते.
आहे का खुरपी वावरात मारी तू? इथे काय आला? काय आला तू सांग मला.
का आले इथे?
काय आला तू?
मग मी काय इकडे लपडे करते काय?
काय आली तू?
म्हणजे?
कोण आहे? कोण आहे?
तुम्ही काय लगेच मारायला सुरुवात करू राहिले?
हा?
हा?
आहे का लागेल अजून काढायला?
ये बाया.
हा?
इकडं हागू हागू पार माया पोटऱ्या गळाल्या.
मी लांबून माझ्या पाहतो. आज तिकडं आणि पाहते की गंगाराम का इकडं. त्याचं काय खेळ पाहते का तू?
अहो, मी हागायला बसेल होते का?
हा?
काय त्याचं खेळ पाहायला बसेल होते?
मला लक्ष आहे. म्हणून ही का रोज रोज रानामध्ये पळत?
हा मग?
हा?
अहो, गंगाराम केवढा, मी केवढी, काय तुम्हाला पटायला पाहिजे ना.
नाही, नाही, तू त्याचं काय आहे का? तू त्याचं काय आहे का? सांग मला. शिस्तीत सांग.
जिंदगी चालली ना परत संशय घेता घेता.
गजरे, गजरे मोर खाशील तू.
जिंदगी चालली.
सांग, सांग त्याचं तो काय सांग.
काय नाही हो मान त्याचं.
सांग, सांग, सांग.
तुम्ही बास करा बरं का आता, या बा.
सांग, सांग. त्याचं तो काय, काय त्याचं? त्याचं का पाहतो तू? का पाहतो त्याचं?
तो काय उघडा करून बसेल राहतो का?
उघडा करून म्हणजे तुला वरती तोंड करून तू इकडे बसेल. तू त्याच्या का ते आईची काय आवत असं का? हा? माणूस म्हणतो, जाऊ दे, जाऊ दे, आज
जिंदगी चालली ना तो आवालीस लोकांना संशय घेता घेता.
जिंदगी म्हणजे तू वागते तशी, वागते तशी.
मारितोय
तशी वागते तू, नीट वागाव.
वागते ना, मी तर मोकळीच करून बसले लोकांना.
मोकळी केली ती बरी.
कुणी यान मारून जा,
हा, मारून तर त्याच्यावर आहे तू.
कुणी यान परसाद खाऊन जा.
त्याच्यावर. त्याच्यावर आहे. हा? तरी बाबा गेला का, गंगे आला, गंगे गेला का, कांगणे आला.
हा, मग लाईनच लावेली मी.
काय कमी? काय कमी? काय काय कमी?
म्हणजे? एवढे काय तुम्ही दातवट खाऊ राहिले? तुम्ही काय मला काय रंगे हात धरलं काय?
रंगे हात धरलं म्हणजे? हा? आता तुला रंगी पकडवलं, रंगी म्या.
पकडवलं ना.
मी एक तासापासून पाहतोय.
काय माझ्या उरावरून उठवलं काय त्याला?
हा? हा? आता उठवायचं राहिले का?
आता गंगाराम मग संशय बाई बाबूराव वर घेतला, मी काही नाही म्हणले. कांगण्यावर घेतला, काही नाही म्हणले. घोग्यावर घेतला, काही नाही म्हणले. आता राहिला सायला आता तो गंगाराम, त्या गंगारामचं तोंड सुद्धा इडं लागायचं नाही.
हा, तरी तुला लय आग आहे, लय आग.
हा, मग?
लय हाऊस.
लय ना आग.
लय गोष्टी हाऊस.
हा.
लय हाऊस तुला.
तुमचं काय कुठं घाण ठेवलं काय?
अरे, गाण बिन म्हण नको.
मग?
गाण बिन म्हण नको.
मग कस काय चावळा तुम्ही?
तोंडात देईन असं.
हा, देशान.
हा, माणूस म्हणतो, जाऊ दे, तवर जाऊ दे.
देशान.
त्या अशी आवत असं ते का?
वा रे वा.
तर वावरात लक्ष नाही. सारखं इकडं, सारखं इकडं.
हा.
काय तिथं काय खेळ पाहायचं का?
मग हाग लावले का काय टाचे मारून घ्यावा काय?
तिकडे जागा नाही का?
नाही, बोचाला टाचे मारून घ्या.
हं?
पाय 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 तो. तो पाय तो तो राखणे.
त्याचं मला लपड आहे का?
हा? 100%.
तुम्ही थांबा इड, त्याची गच्ची धरी ते.
हा.
त्याला इडा आणि ते आणि त्याला तोला ठेसायला लावी ते.
हा. हो ना, हो हो, ती करंटीची.
हा. हा मग करांटी.
वावर लक्ष नाही.
जाते ना त्याला सांग बोलवी ते ना.
हा. ती-
त्याला तोवाला नाही ठेसायला लावला तर काय?
तू तू तुडी तो पाय खाली आणि तू तुला ठेचतो धरून. पाहू त्याचा बेत पाहतो उचलू उचलू आपटी तो मुगरी वाणी जरा. काय रे?
काय कालवा चाललाय तुमचा?
कालो चालू.
तुमचं मा काही लपड आहे का?
लपड्याला सिंग आहे का? सिंग राहिले का? सिंग आहे का लपड्याला?
काय काय झालं?
हा.
झालं काय?
बरं हिला निंदायला लावलंय.
हा.
हिचं लक्ष सारखं तुया क तुया क तू काय तिला काही वस्तू दाखवतो का विकून?
काय मला याड लागलं का काय वस्तू दाखव?
तुला एक म्हणायचं ती तिला हागतो तू काय टक लावून पाहत होता?
हा.
तू काय पाहत होता तिचं?
अरे, मी माझा इथं पडलो होतो मस्तपैकी.
काय दिसणार तिकडे गुलतुऱ्यामध्ये काय दिसणार?
या बाय तू नीट या बाय नीट बोलवा का एका ठोक्यात तो काम करी.
काय दिसतंय मला सांग. अय, शिरपतराव, मी पण चांगला प्रेमाने बोलतोय तेवढाच बोलतोय.
एका ठोक्यात काम. हा.
हा.
हा, मग?
ठोक्यात म्हणजे ते दगड गेला तिकडे, पण मी एक उलट्या हाताने लावीन ना.
पाय आवाज खाली कर, आवाज खाली कर, आवाज खाली कर.
हा, तर पाणी मागून देणार नाही. काय?
वर हाणतात आली पण उभं राहिली.
तुझं म्हणणं काय आहे मला सांग बरं.
तू मा बायको काय जाणतो नाही काय जाणतो?
अहो मी का काय हागायला बसलो? त्याला मावशी दाखवत होते, त्याचा मामा पाहत होते. काय चावळा त्या तुम्ही?
दाखी द्यायचं ना हाय पाहत वाकू वाकू.
हा. मग?
हा झोपेल होता मागाशी.
हा.
हा.
हा मग.
बरं तुमचं लपड कावापासून सांग मला, कावापासून सांग.
हे बघ मी तुला प्रेमात सांगतोय बरं का शिरपतराव.
या बाय मी आईला लय खर्च करेल ना, आका लग्नाचा खर्च करून आणेल ना. अ बाय तू जर मध्ये जर हे करायला लागला वाळवळ तर आपलं एवढं वाईट नाही.
तुम्ही ना आता एक काम करीत जा, ती ना तोडूनच तुमच्या संग नेत जा.
तोडू माझी.
हा.
हा बरं मी काय म्हणतो तो इकडे कामच काय आहे?
माझे जनावर सोडल्यात वरती चरत्यात.
दिसतंय का जनावर रानामध्ये?
हा.
तू खा तू खास गजरी करता येतो तुला जनावर नाही जुनावर नाही.
गेले झाडीत वरती.
हा तू आहे ना
हे
अहो, संशय घ्यायला माणूस तर त्या मापाचा पाहायचा होता ना.
तो ठेकेचं केलं वाटोळं.
आपण काय आहे त्या वहिनीला मी आजपर्यंत कधी हाक नाही मारले.
अरे तो-
कधी तुझ्या घरा शेजारून नाही गेलो.
अरे तू आहे ना सारखा घरा का पाहतो खिडकावट डोकं ती माझ्यासारखं लक्ष आहे.
साऱ्या गावावर संशय घेतो, साऱ्या गावावर संशय घेतो.
तू गप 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 टाकून डोक्यात दगड.
हा. तो हेच केलं आयुष्यभर.
हा.
तो हेच केलं.
काय केलं?
हा? कधी झोपला
काय केलं?
संशय खातो का?
तू कधी झोपला असेल जवळ तर तू प्रेमाने झोपला नाही तो आणि वरबाडायशीच केलं.
हा वरबाडाशी केलं. तू ना मिरची भरतो, मिरची संध्याकाळी.
हा भर ना.
मिरचीच भरतो direct.
भर भर भर
ए,
हा.
भर.
तुमच्या नवरा बायकोची भांडणं ठीक आहे.
तू का बरं? मिरची भर, मिरची.
मिरची भरते. हा तू भर ना मिरची. तो यायला पाहिजे ना कधी झेंडू बाम नाही तर मग हे लावून देते.
हा हा लाव ना लाव ना लाव ना.
अमृतांजन.
ते काय लोकांना वाटायचं काय?
हम्म. मग मी लोकांना वाटायला आहे का?
हा?
लोकांना वाटायला आहे?
लोकांना वाटायला
लाज नाही वाटत?
ए, आणि तू काय संशय घेतो?
कामापरी काम करून घेतो आणि मग भांडतो.
तिचं कोणाशी काय नाही आणि कशाला संशय घेतो तो?
संशय फारकत घेईन मी याच्यावरून.
घेशील ना.
हा.
देते ना तुला फारकत.
तू काय करशील?
हा.
काय करशील तू?
पाहते ना.
काय करशील तू?
तुला जर नाही अख्ख्या
गजरे गजरे जर तोंडावर तोंडाला आवर घात.
ती हे बघ, तिच्यावर नको बोलू, तू माझ्यावर बोल. माझ्यावर का संशय खाल्लास?
आ, तू कधी नवरा आहे का बरं तुझ्याबरोबर बोलणार? तू का बस.
काय का बस?
हा.
मग संशय का खातो माझ्यावर तू?
हा.
माझं तिचं काय आहे का?
मग तू कशाला आला इकडं?
माझं तिचं काय आहे का?
तू नाही इकडं वावर नाही का?
अरे तुझ्या इच्या नवऱ्याचा डोंगर आहे का?
कोणता?
का म्हणून तू वाऱ्यांना वापस सुटला?
मग तिथे जनावराचं म्हणलं.
का वापस सुटला?
ए बाय, तू शांत बसते का तू?
तुझ्या इच्या नवऱ्याचा डोंगर आहे काय?
शांत बसते? तोंड दे, तोंड दे असं.
तोंड नाही धडण बाळ्या मुगड्या घड, याच्यावर संशय घे न त्याच्यावर संशय घे.
हा. हम्म.
हा.
हा, मला म्हणलं का- मग ते नाही, मला आता मूड नाही, मूड नाही. तुला इकडे मूड येतो का? ते हा आवड असेल का?
ए,
हा?
म्हणजे?
दगड बिगड नको मारू.
हा?
गप घरी जा.
घरी जा म्हणजे ए.
हा?
तू नको रे बाप करू, बायको माझी.
हा, मग मग संशय काय घेतो?
हा? संशय घेईन माय बायको आहे.
होय.
मी संशय घेईन, तुला काय करायचं?
काय करायचंय?
तू बघ तू उद्या तू उद्या पण इकडे जर ये यायला नाही तगडे धरून असं
माझ्यावर का संशय घेतो एवढा सांग मला.
गंगाराम, तुम्ही काय मनावर घेऊ नका, तुम्ही रोज इकडेच येत जा आता.
नाही ना, मी इकडेच येणार.
म्हणजे मग मारीचो का?
हा.
मारीचो.
ऋषिवा, तू आता म्हणतोच आहे ना तो आणि त्याचं काहीतरी आहे माहिती आहे ना, जरा मी त्याच्याकडून आता कार्यक्रम करीन तो असे समोर तुला काय उपटायचे ते उपट.
हा? तू आता? आता?
हा, इथं इथं.
हा, उपट.
आता इड
इथं करीन.
हा, इथं करीन.
तू?
हा, मी करीन. एक तर काय नव्हतं मनात येणार बरं का, पण तू मनात आणून दिलंस.
हा. हा का?
हा, मला करायचंच आहे आता. काय म्हणायचं तुला आता?
बायको माझी का तू तू तुझी?
संशय कुणी खाल्ला?
संशय संशय आहेच आहे तुमचं.
हाय ना?
ऑलरेडी.
मग आता तुला तुझ्या डोळ्यासमोर करून दाखवतो.
चला हो तुम्ही गंगाराम, याच्या समोरच कार्यक्रम करते मी बी.
नाही, चल, चल. चल.
तुला काय उपटायचं?
तू आला बिला ना मागं.
गजरे, तुला गरज घेणार नाही घरात.
तुला काय उपटायचं ते उपट.
तुला गरज घेणार नाही घरात.
नको घेऊ घरात, मी घेईन घरात.
येत नाही तेच पाहत. चला हो तुम्ही गंगाराम.
चल, मी घेईन घरात. आणि इकडं आला बिलास ना, लाल पाणी काढीन बघ. काय कळालं का? इकडे येऊ नको, काय नको.
जाऊ दे तुम्ही.
चला. नाही, चला चला. याला लईच मस्ती आली याला. हा?
याला मी कार्यक्रमच करून दाखवते.
नाही नाही, ह्याच्या
आणि तू पायच कसा कार्यक्रम करते हा.
मनी ध्यानी नव्हतं याने.
मग तू ही गाठ घेते मी चावडीवर, चाल.
जा कुणाला सरपंचाला सांग, नाहीतर कुणाला सांगायचं त्याला सांग. बघतो आता मी पण. हा, याला मला पण गंगाराम म्हणतात.
त्याच्या रिशीवर आणि त्याच्या टेन्शन मध्ये हळूहळू बर का.
हा हा.
आ ऐक आ आ आ गंगाराम हळूच.
हा, हळू हळूच कर.
आई ग.
हा.
आ आई ग.
हा.
आ बापरे.
I, I.
हळूच ना. आ गंगाराम बास ना.
जरा, जरा, जरा.
नको बास.
झालं, झालं.
आ आई ग.
I, I.
आ आई ग.
काय केलं याने?
काय करतोय आता? घंटा काय करतोय? या बरं तू.
ये.
ये ये.
काहीच नव्हतं, आता केलं जाय.
आता केलं, तुझ्या समोर केलं.
केलं, असं तसं नाही केलं, पार बटणं बिटणं खोलून केलं. जाय, तुला काय करायचं ते कर.
गंग्या, तू ना मा परपंच माती करून राहिला बरं का?
हा. तुझ्या घरात येऊन करीन बरं का?
त्याच्याच पालगाव करू आज.
हा, तुझ्या पलंगावरच.
जे होईन ते होईन. गेली ती कोथिंबीर चिमटायची गेली याच्यावर तीन टाइम. जाय.
तुला लय माज नको उद्या माज गजरे.
हा, आला आला आता आला.
माज आले ना.
आला.
घंट्या मारी.
हा.
काय?
आला आला.
गोल काय फिरतो?
त्याच्याच्याने काय होणार आहे आता? जाय, अजून कोणावर संशय घ्यायचा सांग, त्याच्याजवळ जाऊन लावून होते. जाय बोल, कोणाचं नाव आहे लिस्टला आता सांग तू, बोल बोल तू, नाव कोणाचं घे आता, त्याच्याजवळ जाते बोल.
बस जाऊन दिले आदाबलं नाही तुला.
ते मी आजबल नाही तर काय होईल?
याला तुला कायद्यातले बेकार आहे भाऊ.
हम्म? काय बाय, काळजीचा कडकन उताना धडक.
हा.
जाय, तुला काय करायचं ते कर.
गजरे गजरे केले तोंड दम लागलाय मला.
लागल ना तुला?
हा?
तो बीपी लो झाला असेल पाय, खाली वल्ल तर नाही झालं?
त्याचं पाहून मला उड उडी आली का?
हा हा, मग जाय ना, घे बी तिला दडके, नाही तर वावरात पालता पड, जाय.
म्हणजे मला नाही का?
नाही, आता नाही.
संध्याकाळी.
हा हा, तो आहे ना तुला घरी आणि तुला दारी, आता तुला दारी देत नाही आणि तुला घरी देत नाही. जाय, तो कारखाना बंद आजपासून आणि याचा चालू केला, जाय.
म्हणजे आता मा तो विषय सुटला का?
विषय संपला.
आता मा घरी येणार नाही का?
का बरं नाही येणार? का बरं नाही येणार?
मी कस काय घरात घेईन?
का बरं?
त्याच्या घरी जाय.
तुला घराच्या बाहेर काढीन गंगाराम.
हा.
आता घरी जायचंय आपल्याला.
नाही नाही, संगत जाऊ इथनं.
हे लोक नावटूच येईन.
तुला जर नाही बिल्ली मांजर करून बसावलं म्या घरामध्ये तर मला नावाची गजरी नाही म्हणती. ये बाया.
तू काय म्हणला?
हम्म?
लोक नावं ठेवतील? अरे पहिला संशय खायच्या अगोदर कळायला पाहिजे होतं तुला. हा.
ये बाय, हिला म्या लग्न झाल्यापासून कोणाच्या ताब्यात देईल नाही, आज गंगारामच्या ताब्यात दिली. गोग्यावर संशय घेऊन थांबला नाही, त्यांना बाबूराव सोडला नाही, त्यांनी कांगण्या सोडला नाही, राहिला सायला गंगाराम गुंडाळला. ही घे तो समोरच कार्यक्रम केला गंगाराम.
हा.
आपण परत करू कार्यक्रम हा.
आता रोज रोज. आता रोज ते पण घरात येऊन पलंगात.
त्याचं मा
माये गुडघे घसरले तरी चालेल वाकल्यावर.
हा.
हा.
त्याचं बसतं का मा बसत?
आज तरी एवढीच वाकले होते अशी. हा, उद्या तर पालथी पडल मी अशी.
हा का?
तरी गंगारामचा कार्यक्रमच करून देईन. बोल, काय म्हणणं आहे तो आलं?
जाऊ दे, माकून चुकलं.
हा.
चुकलं माकून.
चुकलं काय? काय चुकलं?
नाही, इडून पुढे शौचालय.
एवढा संशय बाई, मग आता तू आता माघारी संशय घेत होता ना, आता तोंडावर करून दाखवला, आता तुला काय उपटायचे ते उपट.
हम्म. अरे तू तुला इतका गागायचा मा आत्मा असा बारीक बारीक होत होता.
होईन ना.
जीव असा हातात वाढायचा.
<clears throat>
लय लय नाही हात बोलून तुला.
अरे
गंगाराम
होय, आता कळतंय होय तुला. हा,
तुम्ही ना आता रोज इकडं गाई घेऊन येत जायचे.
आता रोज रोज.
हा,
मी उलटा दुपारी 1 वाजता यायचो, पण आता इथनं पुढे सकाळी 9 वाजताच गाया घेऊन येणार.
आणि मी बी आता ही बिगाभर कोथिंबीर आहे का, जर नाही 3 महिने कोथिंबीर काढायला येऊच तर जर मी चिमटीत राहिले तर मला नावाची गजरीच म्हणते.
हा. हा हा, मग
रुपया महिना आणि हळूच कवायना आणि इकडं खसा खसा वाईना.
तसंच करायचं आता, तेच करायचं आता.
हा जाय, काय करतो कर कर. लय आला तर तापून तो मला हागून सुद्धा दिलं नाही. बोल.
जे आता हा ना.
हागून तर दिलंच नाही. तिकून एवढा ताटवून आला का मी बिगर डाबड्याची उठले, दगडाना सुद्धा पुसलं नाही.
नाही तसं होतं का?
<clears throat>
त्याच्यावर तू कुदला नाही रे.
त्याला काय नाही होत, तिथं हागायची जागा वेगळी आणि कुदायची जागा वेगळी.
वेगळी. हा
हा, नको सांगू मला तू.
आता बस बोट मोजीत चालले मी वावरामध्ये. आणि तुला काय घरात घ्यायचं का नाही घ्यायचं ना, तो वाला न्याय आहे ना आता पंचायती पुढं करते. आणि गंगाराम तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
हा, नाही नाही, मी नाही टेन्शन घेत.
तुम्ही रोज आता 3ला आणि 2ला यायचे ना, आता 12ला येऊन बसत जा, मी 11:30ला वावरात येते.
चालते चालते, मी येतो. जिरली का? ए, इकडे बघ माझ्याकडे. संशय खात होता, चांगली जिरली ना?
आता बसला डोक्याला हात लावून बाड खाऊ.
आता समोर करून दाखवलं. जा, तुला काय करायचंय ते कर.
आणि एवढं एवढं ते मा बायकोचा कार्यक्रम करून गेले. लयच अवघड वस्तू ही. पाहतो त्याच्या काय दमा दमाना दारू पिते, दारू पिऊन त्याला त्याला ठोकतो आता. तसं नाही.